नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बालकल्याण संकुलाच्या अडचणी सोडवणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं आश्वासन. कोल्हापूर जिल्ह्यातील बालकल्याण संकुलाच्या विविध अडचणींवर तातडीनं कारवाई केली जाईल, असं आश्वासन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे. आज त्यांनी कोल्हापूर येथील जिल्हा परिषद व अनुरक्षण संघटनेच्या संकुलाला भेट देऊन तेथील बालकांशी संवाद साधला आणि संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. शिशुगृहाच्या अनुदानासंदर्भात महिला व बालविकास विभागाच्या आयुक्तांकडून माहिती घेऊन तात्काळ निर्णय घेण्यात येईल. तसेच संकुलातील मनुष्यबळ भरती व मानधन वाढीसाठीही प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री तटकरे यांनी स्पष्ट केलं. बेटी बचाव बेटी पढाव या योजनेच्या जाहिरातीत कोल्हापूरच्या बालकल्याण संकुलातील रुक्मिणी राठोड हिच्या पेंटिंगचा वापर केला जाणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी प्रदर्शनातील कलाकृती पाहून समाधान व्यक्त करत रुक्मिणीच्या चित्रकलेचं विशेष कौतुक केलं. राज्यातील वंचित, दुर्लक्षित व अनाथ बालकांच्या कल्याणासाठी राज्य शासन संवेदनशील असून शासकीय नोकरीत 1% आरक्षण देण्यात आलं आहे. आतापर्यंत 700हून अधिक अनाथ उमेदवारांना याचा लाभ मिळाला असून यापैकी 600हून अधिक उमेदवारांचा समावेश वर्ग 3मध्ये झाला आहे. बालकल्याण संकुलातील मुले अभ्यासासोबतच छंद व कला जोपासत आहेत. त्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी संकुलाचं कार्य महत्त्वपूर्ण आहे, असं सांगत मंत्री तटकरे यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं आणि बालकल्याण समिती सदस्यांचं अभिनंदन केलं. या दौऱ्यात मंत्री आदिती तटकरे यांच्या समवेत संस्थेच्या मानद कार्यवाह पद्मजा तिवले यासह कार्यवाह SN Patil, संचालक सुरेश शिपूरकर, निरंजन वायचळ, व्यंकप्पा भोसले, ॲडव्होकेट शिल्पा सुतार, ॲडव्होकेट अश्विनी खाडे तसेच पदाधिकारी व पदसिद्ध सदस्य उपस्थित होते. संस्थेच्या अडचणींविषयी माहिती देताना पद्मजा तिवले यांनी सध्याच्या कामकाजाची माहिती दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.